सध्या माझ्या मुलींच्या सुट्ट्या चालू आहेत, तर त्यांना आज दुपारच्या वेळेस काहीतरी खायला पाहिजे होतं. तर त्यांची डिमांड होती की काहीतरी क्रिस्पी आणि असं झटपट होणारं करून दे. तर मग म्हटलं चला आज त्यांच्यासाठी एकदम झटपट आणि कुरकुरीत होणारे मंचुरियनचा प्रकार करूया. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. सध्या मुलांच्या परीक्षा चालू आहे आणि काही दिवसातच त्यांना सुट्ट्यासुद्धा लागतील. तर मग म मुलांच्या सारख्या डिमांड असतात की काहीतरी आम्हाला खायला हवं आणि आपल्याला पण प्रश्न पडतो की यांना सतत काय करून द्यायचं आणि बाहेरचं दिलं तर ते पौष्टिकसुद्धा नसतं. मग आपल्याला अगदी झटपट आणि कमी वेळेत होणारे पदार्थ हवे असतात. तर आज आपण त्याचीच रेसिपी बघणार आहोत. आज आपण बघणार आहोत मुलांच्या किंवा मोठ्यांच्या आवडीचे झटपट होणारे मंचुरियनचा प्रकार म्हणजे कोबी मंचुरियन पकोडे. रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी परफेक्ट आहे. पण तुम्ही जर माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण एकदम कुरकुरीत अशा कोबी मंचुरियनच्या पकोड्यांच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी कोबी मंचुरियन करण्यासाठी मी इथे मध्यम आकाराचा कोबी घेतलेला आहे. कोबी घेताना आपल्याला अगदी ताजा घ्यायचा आहे आणि असा थोडासा कडक असेल तो घ्यायचा आहे. धुवून घ्यायचा आहे आणि त्याचे आपल्याला काप करायचे आहे. आता कोबी आपल्याला किसून घ्यायचा आहे, तर त्यासाठी इथे आपल्याला जाड किसणी घ्यायची आहे. बारीक जर किसलं तर मंचुरियन पण व्यवस्थित होत नाही. कोबी पण छान किसून झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता की थोडंसं असं छान जाडसर किस झालेला आहे. आता आपल्याला त्यामध्ये काही जिन्नस टाकायचे आहे, तर त्यासाठी मी इथे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदा पण घेऊ शकता, पण मला तांदळाचं पीठ टाकलेलेच आवडतात कारण ते मुलांसाठी पण थोडं हेल्दी असतं. आणि मग आपल्याला घ्यायचं आहे रेड चिली सॉस, थोडंसं सोया सॉस, साधं लाल तिखट. आता जो आपण कोबी किसून घेतलेला आहे त्यामध्ये आता आपल्याला कॉर्नफ्लोअर टाकायचा आहे. तर मी तीन चमचे कॉर्नफ्लोअर टाकते आहे. सुरुवातीलाच खूप जास्त टाकायचं नाही आहे, कारण बरेचदा कोणकोणत्या कोबीला खूप पाणी सुटतं तर कोणकोणत्या कोबीला पाणी सुटत नाही. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे तीन चमचे तांदळाचं पीठ. मी बोलल्याप्रमाणे तुम्ही इथे मैदा पण वापरू शकता. नंतर यामध्ये टाकायचं आहे आपल्या आवडीनुसार साधं लाल तिखट, एक चमचा सोया सॉस, एक चमचा रेड चिली सॉस, अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आता हे सगळे जिन्नस आपण थोडे मिक्स करून घेऊ आणि आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे फूड कलर. तर फूड कलर आवश्यक नाही आहे, जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा स्किप करू शकता, पण फूड कलर टाकल्याने कोबी मंचुरियन पकोड्यांना कलर खूप छान येतो. तर मी इथे डार्क ऑरेंज कलर घेतलेला आहे, तुम्ही लाल रंग पण घेऊ शकता. आणि नंतर रंग टाकल्यानंतर आपल्याला हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. जसजसं आपण मिक्स करत जाऊ तसतसं कोबीला पाणी सुटत जाईल आणि मग आपल्याला समजेल की यामध्ये परत पीठ टाकायचं आहे की नाही. बघा, त्याला छान पाणी सुटलेलं आहे आणि मंचुरियनचं जे सारण आहे ते पण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. मला यामध्ये परत कॉर्नफ्लोअर किंवा तांदळाचं पीठ टाकायची गरज वाटत नाही आहे. तर खूप पाणी सुटलं तर गरज वाटल्यास त्यामध्ये आपल्याला परत पीठ टाकायचं आहे, पण इथे गरज वाटत नाही आहे, एकदम व्यवस्थित झालेलं आहे. बघा, एकदम कडक किंवा खूप मऊ असं पीठ झालेलं नाही आहे. आता मी इथे गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला घेतलेलं आहे. तेल मध्यम गरम करून घ्यायचं आहे, खूप कडकडीत आपल्याला गरम करायचं नाही आहे आणि गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. आणि त्यामध्ये आपण जसं भजी टाकतो त्याप्रमाणेच इथे टाकायचे आहे, असा खूप आपल्याला आकार वगैरे द्यायचा नाही आहे. असे एक एक करून आपल्याला पकोडे यामध्ये टाकायचे आहेत आणि गॅस मध्यमच ठेवायचा आहे. आता तेलामध्ये जेवढे पकोडे मावतील तेवढे आपण यामध्ये टाकलेले आहे आणि मध्यम गॅसवरतीच दोन ते तीन मिनिट आपल्याला होऊ द्यायचं आहे आणि मध्ये मध्ये थोडं थोडं आपल्याला ते पलटवत राहायचे आहे. आता तुम्ही इथे बघू शकता दोन ते तीन मिनिटांनंतर याला छान थोडासा डार्क रंग आलेला आहे. आता इथे आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि एक मिनिट मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे, म्हणजे ते आतून पण छान शिजलेले आहेत आणि वरून पण छान कुरकुरीत होतात आणि रंग पण छान येतो. इथे बघू शकता की पकोड्यांना छान असा रंग आलेला आहे. आता आपल्याला गॅस कमीवर करायचा आहे आणि हे पकोडे आपल्याला टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने आपल्याला परत दुसऱ्यांदा पण पकोडे तळून घ्यायचे आहेत. ते दिसायलाच पकोडे असे कुरकुरीत दिसते आहेत आणि आतून पण मस्त शिजलेले असतात. बरेचदा जर आपण मोठ्या गॅसवरतीच पकोडे तळले तर आतून असे मऊ होतात आणि वरून असे डार्क रंग येतो त्याला, म्हणून मध्यम ते जास्त असं गॅस आपल्याला ठेवायचा आहे, जेणेकरून आपले मंचुरियन पकोडे जे आहेत ते एकदम परफेक्ट तळल्या जातील आणि असे कुरकुरीत होतील. अशा प्रकारे आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने हातगाडीवर मिळतात तसेच घरच्या घरी कुरकुरीत असे कोबी मंचुरियन पकोडे केलेले आहे. या पद्धतीने जर तुम्ही कोबी मंचुरियन पकोडे केले तर तुम्हाला बाहेरचे पकोडे कधीच खायला आवडणार नाही. आणि आता हे पकोडे आपल्याला खायला घ्यायचे आहे, तरी खाण्यासाठी मी इथे शेजवान चटणी घेतलेली आहे. तुम्ही कुठल्या पण सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबतसुद्धा हे खाऊ शकतात. खूप छान लागतात हे खायला. कधी जर या पद्धतीने केले नसेल तर नक्की एकदा ट्राय करा. माझ्या मुलींना तर फार आवडतात. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.